डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये गावठी पिस्टल घेऊन फिरणाऱ्या 21 वर्षीय तरुणास अटक. पुसद शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असतानाच न्यायालय परिसरात गावठी पिस्टलसह फिरणाऱ्या 21 वर्षीय तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई RCP पथक क्रमांक 1, DYSP office Pusad यांच्या वतीनं करण्यात आली आहे. गोपनीय माहितीवरून पोलिसांची तत्पर कारवाई. दिनांक 14 एप्रिल रोजी सायंकाळी 9 ते 9:30 वाजताच्या सुमारास जयंती रॅलीच्या बंदोबस्तात असलेल्या पोलीस शिपाई नरेश नरवाडे आणि पराग गिरनाळे यांना माहिती मिळाली की एक पांढऱ्या कपड्यामध्ये लांब केस व काळसर रंगाचा असून तो गावठी पिस्टल घेऊन न्यायालय परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं फिरत आहे. सदर माहिती RCP पथक प्रमुख हेड कॉन्स्टेबल उमेश देवीदास राठोड यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ पथकासह न्यायालय परिसरात सापळा रचला. माहितीतील वर्णनाशी जुळणारा एक तरुण डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर दिसून आला. पोलिसांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला तात्काळ पकडले. पकडलेल्या तरुणाची ओळख व शस्त्रसाठा पोलिसांनी त्याचं नाव विचारले असता त्यानं आपलं नाव शेख सलीम शेख इस्माईल, वय वर्ष 21, राहणार तुकाराम बापू वॉर्ड, पुसद असं सांगितले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या मागच्या भागात गावठी पिस्टल आढळून आली. पिस्टलचे तपशील: रंग काळा व सिल्वर, बट काळ्या रंगाचे प्लास्टिक कव्हर, बॅरल लांबी 6.2 इंच, बट लांबी 5 इंच, विशेष चिन्ह दोन्ही बाजूंनी निळ्या रंगाचे प्लास्टिकचं स्टार, 4 सिल्वर रंगाचे स्क्रू, मॅगझिनमध्ये 2 जिवंत काडतुसं, प्रत्येकाची लांबी 1 इंच. पिस्टलची अंदाजे किंमत 25,000 रुपये, काडतुसाची किंमत 2,000 रुपये, एकूण मुद्देमाल 27,000 रुपये. कोणतीही वैध परवानगी नसल्यानं गुन्हा दाखल. शस्त्र बाळगणाऱ्यांसंबंधी विचारले असता आरोपी कोणतंही समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. त्यामुळे पिस्टल व काडतुसं पंचासमक्ष जप्त करण्यात आली आहेत. RCP पथक प्रमुख उमेश राठोड यांनी या प्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा क्रमांक 211/2025 अन्वये शस्त्र अधिनियम 1959 अंतर्गत कलम 3 व 25 नुसार गुन्हा दाखल केलाय. कारवाई करणारे अधिकारी: सदर कारवाईत head constable Umesh Rathod, Abhijit Sangle, Gajanan Chavan, police Naik Rohidas Rathod, Santosh Sarkunde, police शिपाई नरेश नरवाडे आणि पराग गिरनाळे यांनी सहभाग घेतला. INDIA NEWS R7, Sohail Chavan.
सगळ्यांना नमस्कार.
काल जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती रॅली चालू होता, अराउंड 8 वाजता आम्हाला माहिती भेटला की एक माणूस सिटीच्या हद्दीमध्ये कट्टा घेऊन फिरत आहे म्हणून. आणि मी माझ्या पथकांना मी डिप्लॉय केला. त्यांनी अराउंड 9:30 वाजता त्यांना ताब्यामध्ये घेतला, त्यांच्या बॉडी चेक केला आणि त्यांच्याकडून एक गावठी कट्टा आणि 2 राऊंड त्यांनी सीज केला. त्यांना विचारपूस केला तर त्यांनी सांगितलं की त्यांचं नाव शेख सलीम शेख इस्माईल आहे, एज अराउंड 21 इयर्स, राहणार तुकाराम बापू वार्ड, पुसद सिटीच्या हद्दीमध्ये येतात. त्या केसमध्ये आम्ही आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पुसद सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणि पुढचा तपास चालू आहे. धन्यवाद.